मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे आणि तो जो महत्त्वाचा विषय आहे तो निवृत्ती वेतन व कुटुंब निवृत्ती वेतनाविषयी आहे. बघा, महाराष्ट्र शासनाने आज एक अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर काढलेला आहे. तो जी आर सातव्या वेतन आयोगानुसार जे काही निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन आहे याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि ती वाढ कशा प्रकारे करण्यात आलेली आहे यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे किंवा त्या जी आरचं आपल्याला आज वाचन करायचं आहे आणि तो जी आर आपल्याला थोडस त्याच्यावर चर्चा करायची आहे असं आपण म्हणू. तर बघा, तो जी आर जो आहे तो जी आर मी या स्क्रीनवर शेअर केलेला आहे. हा जी आर वाचण्यापूर्वी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर त्याला जरूर लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे काही नवीन व्हिडिओ बनतात त्याविषयीचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल व आपल्याला ते व्हिडिओ पाहण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. चला तर मग हा जी आर का आहे ते आज आपल्याला बघायचं आहे. हा जी आर दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नुकताच आजचाच हा जी आर निघलेला आहे आणि या जी आर मध्ये हा जो जी आर आहे या जी आर मध्ये शासनाने जे निवृत्ती वेतन आहे त्या निवृत्ती वेतनामध्ये किंवा कुटुंब निवृत्ती वेतन जे आहे त्यामध्ये कशा प्रकारे वाढ केलेली आहे त्या बाबतीत आपल्याला बघायचं आहे. तर अस्सी वर्ष व त्यावरील निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्या निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढ करण्यात आलेली आहे. बघा, जे काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे कर्मचारी आहेत, स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत, जे रिटायर झालेले आहेत आणि ज्यांचं वय हे अस्सी वर्षापेक्षा म्हणजे अस्सी वर्ष व त्यावरील निवृत्ती वेतनधारक म्हणजे ज्यांचं वय अस्सी वर्ष आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे, असे निवृत्ती वेतनधारक किंवा असे कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्या निवृत्ती वेतनामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढ करण्यात आलेली आहे. आता ती वाढ त्यांनी कशा प्रकारे केलेली आहे, म्हणजे किती पर्सेंट त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे ते आता आपल्याला सविस्तर या जी आर मध्ये दिलेलं आहे. त्यासाठी हा जी आर आपल्याला पुढे बघायचा आहे. हा जी आर जर आपल्याला पुढं पुढं याच्यावर जर चर्चा करायची आहे आणि आपल्याला हा समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. म्हणजे या जी आर मध्ये काय काय सुधारणा झालेल्या आहेत आणि किती पर्सेंट निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन वाढलेलं आहे त्याविषयी आपल्याला समजून घ्यायचं आहे मित्र. बघा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक इथं दिलेला आहे. हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई.
दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस. संदर्भ बघा काय, शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक इथं दिलेला आहे. दिनांक चोवीस एक दोन हजार एकोणीस च्या शासन निर्णयाचा हा संदर्भ आहे. शासन निर्णय काय आहे बघा याच्यामध्ये, ऐंशी वर्षे व त्यावरील राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक, ऐंशी वर्षे व त्यावरील म्हणजे ऐंशी वर्षे किंवा त्याच्या वरचे जे काही निवृत्ती वेतनधारक आहेत ते, किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनात वाढ दिनांक एक एक दोन हजार एकोणीस पासून सुधारित करण्यात आला आहे. शासन असता असा आदेश देत आहे की सदर दर दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून पुढील प्रमाणे सुधारित करण्यात येत आहेत. बघा हा टेबल दिलेला आहे आणि याच्यामध्ये निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतनाचे जे काही सुधारित दर आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. बघा एक नंबर मध्ये दिलं आहे की जे निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांचं वय अस्सी ते पंच्याऐंशी वर्ष असेल त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात ट्वेंटी पर्सेंट वाढ, वीस पर्सेंट वाढ करण्यात येणार आहे. पुढे दोन नंबर मध्ये त्यांनी असं म्हटलं, वय वर्ष पंच्याऐंशी पेक्षा अधिक ते नव्वद यांच्या मूळ निवृत्ती वेतनास किंवा कुटुंब निवृत्ती वेतनात तीस पर्सेंट वाढ करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी दिलं वय वर्ष नव्वद पेक्षा अधिक ते पंच्याण्णव, पाच पाच वर्षाचा डिफरन्स त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. मूळ निवृत्ती वेतनात चाळीस पर्सेंट वाढ करण्यात येणार आहे. त्यानंतर चार नंबर मध्ये त्यांनी असं म्हटलं, वय वर्ष पंच्याण्णव पेक्षा अधिक ते शंभर मूळ निवृत्ती वेतनास पन्नास पर्सेंट वाढ करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पाचवं असं म्हटलेलं आहे की जे निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक वय वर्ष शंभर पेक्षा अधिक त्यांच्या मूळ वेतनात शंभर पर्सेंट वाढ करण्यात येणार आहे. आता मित्र यांनी पुढं काय दिलेलं आहे याच्यामध्ये ते आता बघायचं. ही वाढ आपण पर्सेंटेज मध्ये बघितलेली आहे. अस्सी वर्षापासून जे अस्सी ते पंच्याऐंशी साठी त्यांनी ट्वेंटी पर्सेंट केलेलं आहे, पंच्याऐंशी ते नव्वद साठी थर्टी पर्सेंट केलेलं आहे, नव्वद ते पंच्याण्णव चाळीस पर्सेंट, पंच्याण्णव ते शंभर पन्नास पर्सेंट आणि शंभर पेक्षा जास्त तर हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. पण त्यांनी खाली काही टिप टाकलेले आहेत बघा, म्हणजे जे काही एरियर्स वगैरे ते मिळणार आहे की नाही त्या बाबतीत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सदर लाभ केवळ दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्ती वेतन घेत असलेल्या निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुयज्ञ राहणार नाही, म्हणजे फरक मिळणार नाही. फक्त तुम्हाला एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते लागू होणार आहे वाढ, फरक नाही मिळणार.
पुढे त्यांनी दिलंय, या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्ती वेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. दुसरं त्यांनी दिलं आहे, शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या अस्सी वर्षे व त्यापुढील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय लागू राहणार आहे. हा निर्णय स्टेट जे काही एम्प्लॉईज आहेत, निवृत्त झालेले आहेत राज्य कर्मचारी, त्यांच्यासाठी आहे. पण त्यांनी त्यांनी आणखी याच्यामध्ये असं स्पष्ट केलेलं आहे की ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, त्याच्यानंतर कृषीत्तर विद्यापीठे आहेत, त्यांच्याशी संलग्न अशासकीय महाविद्यालय आहेत, कृषी विद्यापीठे आहेत, यामधून जे काही सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहे आणि त्यांचं वय अस्सी किंवा अस्सी पेक्षा जास्त आहे, त्या सर्वांना लागू होणार आहे. पुढे त्यांनी पाच नंबर मध्ये असं दिलेलं आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाचच्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतु कानवे प्रदान केलेले अधिकार आणि त्या संबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषद मधून सेवानिवृत्त झालेल्या अस्सी वर्षे व त्यापुढील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनाही लागू राहील. म्हणजे जे काही जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत आणि ते निवृत्त झालेले आहेत आणि त्यांचं वय अस्सी किंवा अस्सी पेक्षा जास्त असेल तर त्यांना सुद्धा हा जो काही लाभ आहे हा मिळणार आहे, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या संबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्ती वेतनधारकांचे निवृत्ती वेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो या तो त्या लेखा शीर्षकाअंतर्गत मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, सदरचा जो काही समजा जी आर आहे हा निवृत्त वेतनधारक जे आहेत तर त्यांच्या निवृत्ती वेतनामध्ये किंवा कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये वाढ केलेली आहे, परंतु त्यांचं वय अस्सी किंवा अस्सी पेक्षा जास्त असेल तर त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट, पंच्याऐंशी पासून तर नव्वद पर्यंत थर्टी पर्सेंट, त्याच्यानंतर पुढे त्यांनी दिलेलं आहे याच्यामध्ये पंच्याण्णव ते नव्वद थर्टी पर्सेंट आहे, पंच्याण्णव ते शंभर पर्यंत असेल तर त्यांनी ते पन्नास पर्सेंट केलेलं आहे आणि शंभर पेक्षा अधिक वय असेल तर ते हंड्रेड पर्सेंट केलेलं आहे. आणि मधात एक सोडलेलं आहे आपलं, वय वर्ष नव्वद पेक्षा अधिक ते पंच्याण्णव असेल तर मूळ वेतनात चाळीस पर्सेंट वाढ, म्हणजे कमीत कमी त्यांनी वीस पर्सेंट वाढ केलेली आहे. अस्सी किंवा अस्सी वर्षापेक्षा जास्त अशांच्या निवृत्ती वेतनामध्ये आणि कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये ट्वेंटी पर्सेंट वाढ केलेली आहे. पुढे त्यांनी पाच पाच वर्षाचे स्लॅब त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. पंच्याऐंशी ते नव्वद असेल तर थर्टी पर्सेंट, नव्वद पेक्षा अधिक आणि पंच्याण्णव पर्यंत चाळीस टक्के आहे. पंच्याण्णव ते शंभर त्यांनी पन्नास टक्के केलेलं आहे आणि शंभर पेक्षा अधिक जर वय झालं तर त्यांचं शंभर टक्के वाढ त्यांच्या निवृत्ती वेतनामध्ये होणार आहे. असा हा एक महाराष्ट्र शासनाने गुड न्यूज दिलेली आहे. निवृत्त जे जे काही स्टेट एम्प्लॉई आहेत, राज्य कर्मचारी आहेत, त्यांच्या निवृत्ती वेतनात किंवा कुटुंब निवृत्ती वेतनात ही वाढ होणार आहे आणि ही वाढ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. तर ही या जी आर वर आपण मित्र चर्चा केलेली आहे. मला निश्चित अपेक्षा आहे की तुम्हाला ही चर्चा आवडली असेल. आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला अशा प्रकारचे जे काही आम्ही नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचे नोटिफिकेशन्स मिळतील आणि ती पाहण्यास उपलब्ध होतील. तर मी आता आपल्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतोय. धन्यवाद.